चला येतो. मंडई आपण टायमावरच अशा बाहेर पडतो ना, एक तर धोरा तरी गावतले नाही तर अजून काहीतरी. धोर म्हणजे गुर. Side please, excuse me. Okay चला. तर मंडई खूप दिवस आपण कुडामध्ये जात होतो त्या शॉर्टकट रोडने आणि आपण बोला होतो की इकडे एक मंदिर असा, इकडे एक मंदिर असा, इकडे एक मंदिर असा. तर फायनली आपण आज त्या मंदिराकडे जातलो, कारण मंदिर छोटासा मंदिर असा, सुंदर असा एकदम, आणि नदीच्या काठी असा, त्याच्यामुळे अजून मस्त. आणि तिकडचं वातावरण फक्त बघा, एकदम भारी वाटतं तुमका, मस्तच. तर आपण जाऊया. जाता जाता आपण अगरबत्तीचं एक पुडं घेऊचो असा, जो की आपण इथे घेतलो आपल्या स्टॉपवरती, बाबा जनरल स्टोर्समध्ये. चला चला चला, मोफत कोकण दर्शन. पण मंडे आपण सांगितलेलं प्रॉमिस कंप्लीट केलं. आपण बोललेलो खूप अगोदर, लास्ट टाइम जो पावसाळा इल्लेलो गेल्या वर्षी जो, तेव्हा की आपण गाव फिरतलो गाव फिरतलो. तर म्हणजे आपण गावातच फिरतो, पण पर्टिक्युलर एक एक गाव फिरायचो असा. स्वतः पण लवकरच होताला, पण प्रॉमिस तोडूक नाही हो सगळ्या गोष्टी.
ए बाबा ह्या राहुला कपड्याची पिशवी.
होई जा.
होय.
काय यार असं कोण करता, तर परत घरात जाऊ झाला आमका.
नाही, संध्याकाळी घालूची आहे.
पुन्हा एकदा घरी जाऊ आहे मंडई, ह्याची पिशवी रवली. दिल में अब कोई ख्याल भी नहीं है, अभी हम आ गए हमारे घर पे. बाबू भाई थैली लेके आ गया. चला अभी हमको वापस जाना है. म्हणजे अगर भाई अगरबत्ती घेऊया, नावालो घे. अरे हय सुद्धा धरा दिसत बाबल काका इकडे असत.
आमच्या इकडचे म्हणजे एक आजोबा असत ज्यांच्याकडे आता गोरा पण आमच्या तशी आमच्या वाडीत एकच जणांकडे असत आणि एक आजोबा असत जे पहिल्यापासून गुरा घेऊन खाली रेग्युलरच्या वाटेन जातात, ज्यांच्यामुळे एक जुनी वाट असा ती निदान चालू तरी रवली आहे, ज्या वाटेन आम्ही शाळेत वगैरे जाऊ. आता ती गुरा नसलेली ना तर ती वाट पण पूर्णपणे हे जाणार असते, कारण त्या वाटेन आता कोण जाणार नाही, पहिले त्याच वाटेन रहदारी जास्त होती आणि ती वाट लुप्त होणार असती. मंडळी मच्छो थोडंसं रोड आपण स्किप केलो, आपण आता हायवेवरती येलो. आपण डेली 2 दिवस आपण शॉर्टकट जात होतो, पण आज आपण हायवेवरनं जाऊया. आता लेफ्ट घ्यायचो, सर्व्हिस रोड पकडायचो. म्हणजे दुसऱ्या चॅनलला लागून खूप जणांचे कमेंट होते की तो फॅमिली ब्लॉगिंगचो चॅनल असा जिकडे आम्ही डेली लाईफस्टाईल आमची शेअर करतो किंवा कुकिंगचे व्हिडिओज वगैरे असतात, तर आमका कोकण बघूचा, निसर्ग बघूचा, आमका ह्या बघूचा नाही. तर त्यांका मी नेहमी सांगत दिले की तुमच्यासाठी खूप ऑप्शन असत, भरपूर सारे यूट्यूबर्स असत, चॅनल्स असत भरपूर सारे, जिकडे तुम्ही तुमची मनपसंत गोष्ट बघू शकताय. तर लोकांना काही गोष्टींका हे सहन होणार नाही, काही गोष्टी असतात, काही जण मुद्दाम कमेंट करतात की तुम्ही डिमोटिवेट हो गया आहे, तर हे गोष्टी स्किप करून टाकायची, अवॉइड करून टाकायची. डिमोटिवेट करूचा प्रयत्न केला आणि तरी चालतं, आपणाक जा करूचा तर आपण कारण करून मोकळे जायचा, कारण हार्डवर्क केला तर रिझल्ट चांगलो येतो, फक्त थोडंसं वेळ घेतो, इतकोच विषय असा. आता नवीन चॅनल असा व्ह्यूज कमी येतात, माका माहीत आहे, कारण मी ऑलरेडी हे फेस केलेले असे दुसऱ्या चॅनलवरती, आणि माका एक गोष्ट तर माहिती असा की मी सगळ्या नीट करतले व्यवस्थित, आणि याचे पण व्ह्यूज असतात ते पहिल्यासारखे म्हणण्यापेक्षा नवीन चॅनल असा, आणि याच्यावरती आपण कोकण दर्शन गाव फिरतो, कारण इकडे येऊच्यासाठी भरपूर लोक तळमळ करत असतात, वर्षातनं सुट्टी काढतात आणि आमच्या इकडे कोकणात फिरायला येतात. आपण तर आता डेलीच फिरतलो, डेली फिरतो, तर तुमका कोकण अनुभव मिळतला. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि याच्यावरती राईड्सच असतात, तुमका खूप मजा येतली. तुमचं मूड 10-12 मिनटं जी काय असतील नक्कीच फ्रेश होतलो या राईडसोबत, आणि तुमका चांगलाच काहीतरी सांगूचो प्रयत्न करीन. सो आता पहिला म्हणजे काय काम करूया माहिती, पहिला मिलिंदची पॅन्ट असा ना ती जरा अल्टर करूक देऊया आणि त्याचा छोटासा काम असा त्या करूया आणि मग येऊया. म्हणजे कसं जोपर्यंत आपण फिरान येतो त्या मंदिरापर्यंत जातो तोपर्यंत मिलिंद भाईचा काम पण होऊन जाईल. पटकन काम करूया आणि येऊया. नाही मिलिंद भाईची पॅन्ट तर दिलो, आता इस्त्रीचा जरा गोलमाल झालो. इस्त्री आपण शॉर्टकट जाऊया, चल. हे शॉर्टकट इतर कांदे बाजार लागताय कुडाळ का, कांद्याचो बाजार लागताय असं. कांदा कांदे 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 बुधवारी गल्ली में से राइड कर रहे हैं हम लोग अभी. शॉर्टकट गल्ली ही क्षितिज बिल्डिंग कडे बाहेर पडता. कुडातल्या सगळ्यांका माहित आहे, म्हणतले काय यो परत परत शिकयता आमका. कुडातले बघणारे म्हणतले काय यो आमका शिकयता, कुडातले रस्ते आमका सांगताय हो, आमका माहित नाही. जे लहान मुलं हो ज्यांका माहित नाही काय रे, लहान मुलं जे असत त्यांका माहित नाही, त्यांका दाखवतो ह्यो रस्तो मी. हैसून यायचा हैसा हायवेक. क्षितिज बिल्डिंग एवढी मोठी इकडे आहे आणि आपण आता आपल्या डेस्टिनेशनवर जाऊया.
हैसून आपणाक लेफ्ट घेवचा. लेफ्ट घ्यायचो आणि सरळ. बाकी कोणाचं माहीत नाही, पण कुडातल्यांची आठवणी मात्र नक्कीच ताजे जातले. आणि जर कामानिमित्त कुडाक जर तुम्ही मिस करीत असाल, म्हणजे कामानिमित्त बाहेर गेलात आणि कुडाक येऊकच नसशात खूप दिवस, तर मात्र ह्या लोकेशन तुमच्यासाठीच असा. आम्हीच आता खूप टाइम नंतर येतो. कोणतरी असत रे बसलेले. महापुरुष मंदिर म्हणा असा. आपण अगरबत्ती वगैरे घेऊन येलो, लावूया मस्त. मंदिर म्हणजे असं वाचूया ना, महापुरुष म्हणा ना असा. अगरबत्ती आहे ना तुझ्याकडे?
मंडळी, आपण बाईक तर आपली पार्क केलो आणि आपण करेक्ट असो कुडाळमधील महापुरुष देवस्थान या ठिकाणी. आणि विषय असो झालो की आपलो माईक असा तो डिस्कनेक्ट झालेलो आणि घराकडे गेल्यानंतर कळाला की तो डिस्कनेक्ट झालो असा. पण एक चांगली गोष्ट की रेकॉर्डिंग तर चालू होता. आणि अगरबत्ती वगैरे तर आपण येताना घेऊनच इलेलो बाबा जनरल स्टोअर यांच्या शॉपवरनं, आमच्या गावातच असा, कारण इकडे कुडामध्ये गेल्याशिवाय दुकान नव्हता. आणि अगोदरच तयारी केलेलो की येतानाच म्हटलं घराकडनंच घेऊन येऊया म्हणून. आणि मस्त दर्शन वगैरे घेतलं, तुमच्यासाठी पण पाया पडले. आणि साईडनं जशी पायरी खाली जातात आणि सुंदर नदी असा या ठिकाणी. आणि इकडे बरेच जण गरवक वगैरे असतात संध्याकाळचे मासे पकडूक. आणि हे तर गरवत होते, बघितलं होतं, छोटे छोटे बारके बारके मासे होते त्यांच्याकडे, बेला वगैरे लागा होती त्यांका. आणि बाजूक बघितले ना तर म्हणजे किल्ल्यासारख्या बांधकाम दिसा होता. तर याबद्दल माका एक्झॅक्ट तर माहिती नाही, पण या जुना असा 100% ब्रिटिशकालीन तर नक्कीच असा. आता कोणी याचा बांधकाम केलेला असा काय, कोणाक जर माहिती असली तर नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे आमका पण कळात. पण खूप सुंदर वाटलं. आणि वरच्याच साईडला तर देवस्थान असा, तर थोडंसं काहीतरी युनिक बघूक मिळालं आमका. बाकी काय नाही, म्हणजे आजचो ब्लॉग इकडेच एंड होता, कारण पुढचा रेकॉर्ड होऊक नाही. Thank you so much for watching. Bye bye.